नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदिवासीवर हल्ला करून आदिवासींची जमीन हडपण्याचा प्रयत्न. मुंबई बडोदा एक्सप्रेसवे संदर्भात झालेल्या भू संपादनात खूप मोठा घोटाळा झाला आहे, असे भूमिसेना याचे मत आहे. मूळ जमीन मालकाला कब्जे वहिवाटदारांना डावलून त्यांची जमीन हडपण्याचे प्रयत्न सातत्याने होत आहेत. palghar जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील कोचाई येथे आदिवासी पिढ्यानपिढ्या कसत असलेली जमीन कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता एक्सप्रेसवेसाठी जबरदस्तीने घेण्याचा प्रयत्न होत आहे. गेल्या काही वर्षापासून कोचाई येथे आदिवासी शेतकरी कब्जे वहिवाटदार सदर भूसंपादनाला विरोध करत आहेत. जिल्हाधिकारीसह अनेक अधिकाऱ्याबरोबर अनेक बैठका झाल्या, परंतु प्रशासनाने या आदिवासी शेतकऱ्यांना मोबदला दिलेला नाही. जोपर्यंत जमिनीचा मोबदला मिळणार नाही असे ठाम मत भूमी सेना याचा आहे, तोपर्यंत आमची जमीन देणार नाही, अशी भूमिका आदिवासी शेतकऱ्यांनी घेतली आहे. मोबदला देण्याऐवजी उलट आदिवासींनाच दमदाटी केली जात आहे. आज सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे प्रचंड पोलीस बंदोबस्त घेऊन कोचाईचे मूळनिवासी असलेल्या आदिवासींनी त्यांच्याच जमिनीतून बेदखल करण्यात आले. निवडणूक आटोपून अजून शपथविधी झालेला नाही, सरकार अस्तित्वात नाही, असे असताना प्रशासनाने अशा प्रकारे निर्घृणपणे आदिवासी महिला पुरुष यांच्यावर लाठीने हल्ला करून त्यांच्या जमिनीवर बुलडोझर चढून अत्याचार केला आहे, असे दत्ता सांबरे यांनी सांगितले. भूमिसेना व आदिवासी एकता परिषद तसेच समस्त आदिवासी समाज आदिवासींवरील सरकारी दमन यंत्रणेचा जाहीर निषेध करताना दिसत आहेत. यावेळी भूमिसेनातील दत्ता करबट, दत्ता सांबरे, भरत वायडा, अशोक ठाकरे, शशी सोनवणे, संजय वारागडे हे कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी महाराष्ट्र हेड कुणाल भानुशाली यांचा अहवाल.